सप्तशृंगी गड साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आद्यपीठ असलेल्या क्षेत्र सप्तशृंग गडावर घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला ज्योत घेणाऱ्या भाविकांची मांदियाळी बघायला मिळाली. खानदेशसह अन्य प्रांतातील भाविक मोठ्या प्रमाणात गडावरून ज्योत घेऊन जाताना दिसून येत होते. कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, जळगाव, धुळा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, गुजरात आणि परिसरातील भाविकांची ज्योत घेण्यासाठी एकच गर्दी झाली होती. दिवसभर ज्योत घेणारे भाविक मिश मशाल पेटवत श्री भगवती मंदिरातून बाहेर पडत होते. सोमवार दिनांक बावीस रोजी श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट या विश्वस्त संस्थेच्या कार्यालयात श्री भगवतीच्या आभूषणांचे पूजन विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आले. त्यानंतर ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून श्री भगवतीच्या आभूषणाची सवाद्य मिरवणूक काढत ही आभूषणे मंदिरात नेण्यात आली. पहिल्या माळीची देवीची पंचामृत महापूजा सकाळी सात ते नऊ वाजण्याच्या दरम्यान प्रधान आणि जिल्हा सत्र न्यायाधीश श्री चंद जगमलानी यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न झाली. त्यानंतर मंदिरात घटस्थापना करण्यात आली. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललिता निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, तहसीलदार रोहिदास वारुळे, मनोज्योत पाटील, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तळेकर यासह विश्वस्त संस्थेचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, सप्तशृंगी निवासिनी देवीचे सर्व पदाधिकारी कर्मचारी उपस्थित होते. उत्सव कालावधीत विश्वस्त संस्थेच्या अन्नपूर्णा प्रसादालयात भाविकांसाठी मोफत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सव कालावधीत श्री भगवती मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुले राहणार आहे. भाविकांची निवासासाठी गैरसोय होऊ नये म्हणून त्या दृष्टीने शिवालय परिसरात वॉटरप्रूफ निवारा शेड उभारण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी तुषार बर्डे, सप्तशृंगगड, वणी.